नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
प्रणाली इतिहास संशोधन मंडळाचा जीवनगौरव अंकुश तेलंगे तर प्राध्यापक डॉक्टर आनंदगिरी जीवनगौरव शाहीर पंढरीनाथ मोरे यांना प्रदान. पन्हाळा येथील प्रणाली इतिहास संशोधन मंडळ पन्हाळा या संस्थेच्या वतीने लोकसंस्कृती अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर आनंदगिरी यांच्या गौरवार्थ लोकसंस्कृतीचा आनंदयात्री कृतज्ञता सोहळा या सोहळ्याचे आयोजन संस्थेच्या वतीने दरवर्षी करण्यात येते. या संस्थेच्या वतीने लोकशाहीर व लोककलावंत यांचा सन्मान करण्यात येतो. प्रसिद्ध गिर्यारोहक श्री अंकुश तेलंगे यांना प्रणाल इतिहास संशोधन मंडळाचा दोन हजार पंचवीसचा जीवन गौरव देऊन तर भेदिक शाहीर पंढरीनाथ मोरे यांना प्राध्यापक डॉक्टर आनंदगिरी जीवन गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस सन्मानित करण्यात आले. तसेच प्राध्यापक डॉक्टर आनंदगिरी कलगी सम्राट पुरस्कार दोन हजार पंचवीस शाहीर विठ्ठल पाटील, प्राध्यापक डॉक्टर आनंदगिरी तुराभूषण पुरस्कार शाहीर तुषार पंधरे, प्राध्यापक डॉक्टर आनंदगिरी लोककलाभूषण पुरस्कार शाहीर संपत कदम, प्राध्यापक डॉक्टर आनंदगिरी शाहीर पंडित पुरस्कार शाहीर संजय गुरव व शाहीर शिवाजीराव शिंदे, प्राध्यापक डॉक्टर आनंदगिरी शाहिरी गौरव पुरस्कार शाहीर सोमाजी वाकसे व शाहीर बाळासो खांडेकर, भेदिक शाहीर व राष्ट्रीय शाहीर यांना प्रसिद्ध संगीत दिग्दर्शक आदी रामचंद्र व डॉक्टर संजय रणवीर यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या सोहळ्याचे आयोजन मंडळाचे अध्यक्ष शिवप्रसाद शेवाळे यांनी केले होते. यावेळी आशिष पाटील, संतोष चव्हाण, शाहीर रंगराव पाटील, ऋतुराज काशीद, अमित देसाई, धीरज हंडे, संतोष इंगवले, पराग निठुरकर, प्रणाली गुरव आदी कार्यकर्ते व पश्चिम महाराष्ट्रातील शाहीर मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.